बातमी आहे पुणे पोर्शे अपघात प्रकरणी. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी मुलाचा पासपोर्ट हा आणि गाडी परत करा अशी मागणी करण्यात आली आहे. अगरवाल कुटुंबियांनी बाल न्याय मंडळाकडे ही मागणी केलेली आहे. मुलाचा पासपोर्ट आणि गाडी परत करा अशी मागणी करण्यात आली आहे. या मागणीवर सत्तावीस सप्टेंबरला सुनावणी होणार आहे. पुणे पोर्शे अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी कार चालक या मुलाचा पासपोर्ट आणि गाडी परत करा अशी मागणी करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन
अ, जगदीश, ही संपूर्ण मागणी जी आहे ती बाल हक्क न्याय मंडळाकडे अगरवाल कुटुंबियांच्या वकिलांमार्फत केली गेलेली आहे आणि अ, जो काही पासपोर्ट पोलिसांकडून अ, किंवा जी काही अपघाताची गाडी जी आहे पोर्शे गाडी अ, ती जी जप्त पोलिसांनी केलेली आहे अधिक तपासासाठी, ती गाडी जी आहे ती अ, मुक्त करण्यात यावी, कारण का त्याचा तपास जो आहे अ, तो आता पूर्ण झालेला आहे आणि अ, आमची गाडी जी आहे ती आम्हाला तुम्ही परत देऊ शकता अशा प्रकारचं अ, म्हणणं जे आहे ते त्यांनी या याचिकेमधून या पत्रामधून म्हटलेलं आहे.
जी
आणि अ, त्याच्यावरती जी आहे ती खरं तर काल सुनावणी अ, पूर्ण होणार होती, त्याच्यावरती सुनावणी घेण्यात येणार होती, परंतु बाल हक्क न्याय मंडळाने अ, ही सुनावणी पुढे ढकलत सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला जी आहे अ, ती याबाबतची सुनावणी घेऊ अशा प्रकारचं म्हणणं मांडलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे अगरवाल कुटुंबांचा अल्पवयीन मुलगा बाहेर आल्यानंतर जे आहे ते अ, सगळी जी आहे ती या प्रकरणातील कागदपत्र असतील किंवा अ, जप्त केलेले अनेक घटनांचे अ, पुरावे असतील, हे सगळे जे आहेत ते अ, पुन्हा एकत्र करण्यासाठी अगरवाल कुटुंबांकडून वकिलांकडून जे आहे अ, ती सुरुवात झालेली पाहायला मिळते.
जी
त्यामुळे अ, नेमकं सव्वीस सत्तावीस तारखेला अगरवाल कुटुंबांना दिलासा मिळून ही गाडी अ, किंवा पासपोर्ट जो आहे अल्पवयीन मुलाचा तो मिळतोय का हे पाहणं महत्वाचं असेल.
धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.